हरिओम मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गूढ पण जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. ज्ञानेश्वरी, आत्मजागृतीचा एक अध्यात्मिक प्रवास. ज्ञान म्हणजे केवळ पुस्तकी माहिती नव्हे, तर आत्म्याची ओळख होय. ही भावना घेऊनच ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीची रचना केली. ज्ञानेश्वरी म्हणजे काय? ज्ञानेश्वरी हे भगवद्गीतेवर आधारित एक अप्रतिम संत साहित्य आहे, जे संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी लिहिलं. गीतेतील कठीण संस्कृत श्लोकांचं त्यांनी मराठीत सहज ओघवत्या ओवींमध्ये रूपांतर केलं. आत्मजागृती म्हणजे काय? आत्मजागृती म्हणजे मी कोण आहे या प्रश्नाचं शोध घेणं. शरीर, मन, बुद्धी यामधून पार जाऊन आत्म्याशी एकरूप होणं. ज्ञानेश्वरीत हा प्रवास सुरेख शब्दात मांडलेला आहे. आत्मरामाची ओळख जीव झाला साक्षात भगवंत. जीवनाचं खरं सार काय आहे? ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवते, बाह्य विश्वात समाधान शोधू नका, कारण ते तुमच्याच अंतरंगात आहे. प्रत्येकानं आत्मदर्शन केलं तर संसार सुखमय आणि शांततामय होतो. ज्ञानेश्वरी आपल्याला काय शिकवते? भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, ती आत्म्याशी संवाद साधण्याची कला आहे. कर्म करणं हेच खरे योग आहे. श्रद्धा, समर्पण आणि स्वधर्माचं पालन हेच आत्मजागृतीचं तीन टप्पे आहेत. आजच्या काळात ज्ञानेश्वरीचं स्थान या धावपळीच्या युगात शांततेचा शोध घ्यायचा असेल, मन एकाग्र करायचं असेल तर ज्ञानेश्वरी हे सर्वोत्तम साधन आहे. ज्ञानेश्वरी वाचा, पण केवळ अर्थ समजून नका, ती मनात उतरवा, तीच खरी आत्मजागृती. जर हा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला भावला असेल तर या विचारांचा प्रसार करा, तुमच्या मित्रांशी, कुटुंबाशी शेअर करा आणि नवनवीन आध्यात्मिक कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हरी ओम. जय ज्ञानेश्वर माऊली.